नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कढी. तर इथं एक फुलपात्र भरून मी दही घेतलं आहे. तर हे दही मी रात्रीच लावलं होतं, त्याच्यामुळे जास्त आंबट नाही झालेलं. तर हे एक फुलपात्र दही आहे, अडीचशे ग्रॅम दही आहे हे. तर आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता हे यातलं अर्ध बेसन पीठ मी काढून घेते. हे अर्ध बेट बेसन साईडला काढले आणि हे ठेवून देऊ. याच्यात थोडंसं मीठ घालते चवीपुरतं आणि आपण याच्यात थोडं थोडं पाणी टाकून याला मिक्स करणार आहे. पाणी सुरुवातीलाच एकदम जास्त नाही टाकायचं, नाहीतर या गुटळ्या फुटायला वेळ लागतो, म्हणून थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आणि ह्याला छान फेटून घ्यायचं. हे बघा, हे छान असं ह्याला फेटून घ्यायचं मस्त. हे हाताने पण करू शकता, पण थोडंच आहे तर ह्याने पटकन होतं. आता सगळ्या गुटळ्या आपण ह्यातल्या फोडून घेतल्यात. हे एकदम हलकं हलकं होतं छान. बस, आता आपण याला दहा मिनटं ठेवणार आहे. आता मी दही ह्याच्यात टाकून घेते. आणि अर्ध बेसन जे होतं ते पण आपण ह्याच्यातच टाकतोय. हळद टाकली अर्धा चमचा आणि लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मी इथं दीड चमचा तिखट टाकले, हळद टाकली आणि मीठ पण टाकून घेतलं आहे. आता याला आपण मिक्सरमधून काढून घेऊ. तर बघा, हे मिक्सरमधून काढून घेतलं आहे. तर हे छान झालं एक जीव मस्त. याला आता एका भांड्यामध्ये काढून घेते. आता ह्याच्यात त्याच फुलपात्राने तीन फुलपात्र पाणी घेतलं आहे मी.
आता हे आपण साईडला ठेवून देणार आहे आणि ह्याला दहा मिनटं होऊन गेलेत. हे छान फेटून घेतलं होतं मी. ह्याचा कलर पण आता मस्त झाला आहे. हे फेटल्यामुळे याचा कलर चेंज झाला आहे आणि एकदम असं हलकं हलकं झालं आहे. तर ह्या एवढं ह्या साईजचंच आपल्याला पीठ पाहिजे, जास्त ह्याच्यापेक्षा पातळ नको आणि जास्त घट्ट पण नाही. आता मी तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं आहे बघा आता आपलं मस्त, म्हणजे थोडंच पाहिजे तेल आणि बेसन हे असं ठेवायचं ह्या साईजचं, म्हणजे आपल्याला भजी छान सोडता येतील. ह्याच्यात काय फक्त मीठ टाकलं आहे आणि चांगलं फेटून दहा मिनटं याला ठेवलं होतं. आता हे चमच्यात घेऊन असे थोडे थोडे सोडायचे. तर आता खालून मस्त शेकत आलेत आणि वरून पण तुम्ही बघू शकता की ह्याला छान वरून असं हे सगळे छिद्र छिद्र झालेत ना, तर मस्त आपली क ज्यावेळेस ही भजी कढीत जातील तर ती कढी याच्या आतमध्ये चांगली मुरती, तर मग भजी पण छान लागतात आणि कढी पण छान लागते. आता आपण याला पलटी करून घेऊ. हे बघा, हे असे मस्त झालेत एक साईडने. आता ह्याला पलटी केली की ह्या साईडने पण थोडंसं होऊ द्यायचं आणि तेल जास्त घालायचं नाही याच्यात, तेल एकदम थोडंच ठेवायचं. मी दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे, कारण आता त्याच्यातच आपण थोडंसं तेल काढून फोडणी देणार आहे. हे असे सगळे पलटी करून घ्यायचे. बस आता इकडून खालच्या साईडने थोडेसे होऊ द्यायचे. बघा आता हे मस्त झालेत. आता यांना काढून घेते बाहेर. गॅस आता बंद करते आणि यांना काढून घेऊ. आपण सोडा याच्यात अजिबात नाही टाकलेला. आता तेल तापलंय, गॅस बंद केला होता. आता याच्यात मोहरी घातली, कढीपत्ता आणि हा हिंग घातलाय आणि थोडेसे मेथीचे दाणे. आणि आता हे मिश्रण केलं होतं ते घालू त्याच्यात.
आता याला उकळी येईपर्यंत सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे आपली कढी फुटणार नाही. आणि जर समजा दही आंबट नसेल, कढी आता आंबट लागत नाही आपल्याला, तर तुम्ही त्यात एक लिंबू पण पिळू शकता, त्याने आंबटपणा थोडासा वाढतो. आणि जर समजा जास्तच दही आंबट झालेलं असेल तर मग थोडंसं पाणी वाढवायचं. आता मी याला किती तीन एक फुलपात्र दही होतं तर मी तीन फुलपात्र पाणी घेतलं आहे, कारण का की माझं दही जास्त आंबट नव्हतं, बऱ्यापैकी होतं, म्हणून त्याला तीन बास झालं. आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं तर अर्धं ह्याच्यात घातलं होतं आणि अर्ध्या ह्याच्या आपण भजी बनवलेत. आता ह्याला छान एक उकळी येऊ द्यायची मस्त. आता बघा याला छान उकळी आली. आता ह्याच्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आणि हे जे भजी तळून घेतलेत मस्त याला असे वर बारीक बारीक छिद्र छिद्रसारखं झालंय. तर आता कढी आपली ह्याच्यात जाऊन बसती, तर हे छान लागतात भजी पण यातली. दोन मिनटं आपण आता याच्यावर झाकण ठेवू. मस्त उकळी आली. आता याला बंद करून घेते आता गॅस. आता याला आपण दुसरा तडका देऊन घेऊ. आता मी इथे एक पॅन ठेवलं आहे छोटं, त्याच्यात एक चमचा तूप घालते. हे गरम झालं की बंद करून घ्यायचं, नाहीतर ठसका होतो मग. ह्याच्यात थोडासा कढीपत्ता घातला आहे, दोन लाल मिरच्या आहेत आणि थोडंसं तिखट घालते, थोडंसं मिरची पावडर टाकली. गॅस बंद करून टाकली, नाहीतर मग ठसका होईल ना, म्हणून आता आपण ते कढईत टाकून देऊ. तर बघा मस्त झाली आता ही. हिला एका कटोरीत काढून घेते. तुम्ही घट्ट पातळ तुमच्या ह्याच्यावर करू शकता.
तर बघा झाली ही कढी मस्त बनवून आपली तयार झाली बघा.